त्यांनी वैयक्तिकरित्या टीका करायला सुरुवात केली आहे तसं बघता मला काय आश्चर्य वाटत नाही आमच्या आज काहीच नसल्यामुळे पर्सनल सुरू केलाय वारंवार टीका होती भाजपची वाळू सरकली आहे का पायाकडची तर तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे मी राजकारणात लोकांच्या आयुष्यात चांगला बदल आणि पॉलिसी करण्यासाठी आहे आणि लोकांची सेवा करण्यासाठी से राजकारणात आहे कशी वागू शकते मी कंट्रोल करू शकते मी काय करत आहे दादांकडून अमोल अमोल कोलेंना नटसम्राट म्हटलं जातं एक कशा पण ते पण टीका करतायत आता वैयक्तिकरित्या कुर्दैव आहे अमोल कोले एक अतिशय सुशंस्कृत लोकप्रतिनिधी आहे भाजपमध्ये त्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे आणि त्यांच्या मतदारसंघात चांगलं काम केलं तर कोणी काय बोलावं त्या लोकशाही होईल